नमस्कार मंडळी आणि गुड आफ्टरनून. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आता झाले 1 वाजून म्हणजे 30 मिनिट झालेत, म्हणजे 1:30 वाजले दुपारचे आणि राघव झोपलाय आणि गावचा सध्या होमवर्क घेते मी. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जो होमवर्क होता तो, तर सकाळपासून काही व्हिडिओ बनवला नाही, थोडासा आरामही केला कारण आता बॉडीला रेस्टची गरज आहे. तिकडे खूप धावपळ झाली आमची, सो त्यामुळे तर म्हटलं आज मी लगेज ओपन करणार आहे. तर तुमच्यासोबत आम्ही इंडियावरून येताना काय काय वस्तू आणल्या तर त्या शेअर करते. तर पहिल्यांदा हा बॉक्स मी ओपन करते. तर याच्यामध्ये काही वरनं कपडे ठेवले होते मी, कारण आम्ही मोठ्या बॅग्स आणल्या नाही, कारण मोठ्या बॅग्सचंच वजन 7.5 वगैरे किलो असतं आणि आम्हाला यावेळी काय झालं की 25च किलो अलाउड होतं पर पर्सन मागे. तर त्यामुळे आम्ही असा विचार केला की आम्ही बॉक्स आणू. तर बॉक्सचं वजन हार्डली 1.5 किलोच्या वरती नसतं. हा पहिला बॉक्स आहे आणि हा 25 किलोचा बॉक्स होता. तर याच्यामध्ये वरनं कपडे टाकून आणले होते, सो जेणेकरून काही अशा वस्तू असतात की त्यांना त्रास होत नाही. तर पहिल्यांदाच एक बॉटल निघाली आणि काळी झाली कारण मी लसूणही आणलाय, लसणामुळे थोडीशी माती लागली. तर ही आहे आपली तुपाची बॉटल आणि अजून एक तुपाची बॉटल आहे ही, तर तिकडे ठेवा. तर आता हे आम्ही पुसून घेईल. आणि हे म्हशीचं तूप आहे जे की मी इंडियावरून घेऊन आली आहे. तर जास्त काही मी यावेळी बाजारातून वगैरे आणलेलं नाहीये. घरी मला जेवढं म्हणजे माझ्या सासूबाईंकडे मम्मीकडे जेवढं अवेलेबल होतं तेच घेऊन आले मी. आणि थोडंफार आयटम आहेत तर ते मी बाजारातून आणलेत. तर त्यातला हा पहिला आयटम आहे. आणि हे पीठ आहे, तर हे पीठ आहे शेंगुळीचं पीठ आहे, हुलग्याची शेंगुळी. तर मी हुलगे विकत घेतले आणि त्यानंतर पूजा आहे, पूजा तुम्हाला माहिती असेल, पूजा शिंदे, तर त्यांच्या पूजाच्या सासूबाई, तर त्या मावशींनी मला दळून दिलेत हुलगे, त्यांच्याकडेच मी दळायला दिले होते, गेल्या वेळेलाही त्यांच्याकडेच दिले होते मी. तर हे 1 किलो हुलग्याचं पीठ आहे. आमच्याकडे आमच्या भागामध्ये हुलग्याचीच शेंगुळी बनते, सो त्यामुळे मी हुलग्याचंच पीठ घेऊन आली आहे. आणि आता पावसाळा होता, सो सासूबाईंनी वगैरे त्यांच्याकडे मे बी होतं की नाही मी विचारलं नाही, परंतु मग त्यांनी बनवलेलं कधी घरामध्ये सगळ्यांना लागतं, सो त्यामुळे म्हटलं की वेगळे घेऊन येईन मी हुलगे आणि त्याचंच बनवेन. तर हे हुलगे आमच्या समोर राहतात, तर माझ्या आजी सासूबाई लागतात, म्हणजे आमचे गोपाळ तात्या आहेत, तर त्यांच्याकडनं घेतलेले आहेत आणि तेच दळून आणलेत. तर शेंगोळी केल्यावर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. ही चवळी आहे आणि ही एकदम बारीक चवळी आहे. तर आमच्या गावामध्ये म्हणजे अख्ख्या अळकुटीमध्ये मला एकाच दुकानामध्ये चवळी भेटली, ती म्हणजे मत्याच्या दुकानामध्ये. तर आमच्या गावामध्ये म्हणजे मत्याचं दुकान आहे एक, पप्पू मते म्हणून आहेत आमच्या गावामध्ये, तर त्यांच्याकडे मला फक्त ही चवळी भेटली आहे, बाकी एकाही ठिकाणी नाही आहे. आणि ही 480 रुपयाची 3 किलो आहे, म्हणजे 160 रुपये किलोने आणली आहे ही चवळी मी, कारण चवळी हेल्दी असते, प्रोटीन रिच असते, सो तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही खाऊ शकता. आणि माझ्या मिस्टरांनाही आवडते, आम्हालाही आवडते, मलाही आवडते. आणि मी असं ऐकलं की चवळीचे धिरडे देखील खूप छान बनतात, सो मी म्हटलं की चवळीचे धिरडे देखील बनवेल मी. तर अशा प्रकारे मी 3 किलो चवळी आणली आणि मी शोधत होते, एकतर बारीक घेतली, बारीक भेटली मला तिकडे तरच आणेन, अदरवाईज नाही आणणार, कारण मोठी चवळी तर इथे शॉपमध्ये देखील भेटून जाते. त्यानंतर इथे मम्मीने मला दिलेली आहे डाळ, तर ही तुरीची डाळ आहे आणि माझ्या मिस्टरांना तुरीची डाळ आवडते वरणामध्ये म्हणजे टाकायला डाळ भातामध्ये, तर त्यामुळे मी घेऊन आले. आणि तुरीची डाळ टाकून तुम्ही जर वरणातल्या चकल्या केल्यात, म्हणजे आपण त्याला म्हणतात की वरणातल्या चकुल्या वगैरे तुम्ही ऐकल्याच असतील असं म्हणतात, किंवा त्याला अजूनही बरीचशी नावं आहेत. तर त्यासाठी तुरीची डाळ म्हणजे तुरीच्या डाळीचं वरण बनवून आपण वरणातल्या चकुल्या केल्या तर त्या टेस्टला छान लागतात. सो त्यामुळे मग मी थोडीशी आणली, ही अर्धा 1 किलोच्या दरम्यान असेल, मलाही सांगता येणार नाही, एवढा अंदाज नाही, कारण रोज बघण्यात ज्यांच्या असतं त्यांना अंदाज असतो. याच्यामध्ये मम्मीने मला दिलेली तुरी आहे, म्हणजे मम्मीने मला दिलेल्या तुरी आहेत, तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आहेत या तुरी. आणि त्यांच्या घरच्या आहेत, ह्या गावरान नाही म्हणू शकत, परंतु विलायती आहेत, परंतु घरच्या तुरी आहेत. सो मी त्याही घेऊन आली आणि फुटलाय तुरीचा हे, तर हे अशा प्रकारे असतात त्या तुरी. तर अशा प्रकारे आहेत या तुरी. आणि गावरान तुरी मला भेटल्याच नाही यावेळी, मी पाहत होते, परंतु आता नेक्स्ट टाइम मी पुन्हा जर मला गेले तर मला भेटल्या तर मी नक्की घेऊन येईन, कारण मला शक्यतो जे बारीक आयटम असतात गावरान पद्धतीमध्ये येतात तर ते खूप आवडतात आणि ते टेस्टला अमेझिंग लागतात. सो त्यामुळे तर या तुरी आहेत, या गावठी तुरी नाही आहेत, ह्या विलायतीच आहेत, परंतु घरच्या आहेत. सो त्यामुळे मी घेऊन आले. आणि अजून एक बॉटल निघालेली आहे, ती आहे तुपाची बॉटल. तर सगळी माती लागली कारण लसूण आणलाय मी याच्यामध्ये, तर त्यामुळेच मी या शेवया आहेत, तर ह्या शेवया आहेत तर त्या विकत आणलेल्या आहेत. या गव्हाच्या शेवया आहेत, प्रॉपर गव्हाच्या शेवया, तुम्ही कलर देखील पाहू शकता या शेवयांचा. तर मी आजीकडे गेले होते उरुळीला आणि तिथनं आम्ही दौंडला वगैरे गेलो होतो. दौंडवरून येतानाच एक शॉप होतं यवतच्या तिथे, तर यवतच्या तिथेच आम्ही या शेवया घेतल्या. गव्हाच्या शेवया आहेत. आम्ही हॉटेलमध्ये थांबलो होतो, म्हणजे नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो, तर तिथेच होत्या त्या शेवया. आणि माझे मामा तिथनं नेहमी नेतात, सो ते मला बोलले की या शेवया चांगल्या असतात, त्यामुळे मग मी या घेतल्यात. परंतु या खूप महाग होत्या, 120 रुपये किलो. परंतु काय झालं की दरवर्षी मला माझी मम्मी देत असते शेवया करून, यावर्षी मम्मीचा आणि पप्पांचा ॲक्सिडेंट झाला, सो त्यामुळे मला शेवया भेटल्या नाही. त्यामुळे मग मी म्हटलं की बाहेर विकत आणेन, कारण माझ्या मिस्टरांना शेवया प्रचंड आवडतात. सो त्यामुळे परंतु नेक्स्ट टाइम मी मम्मीला नक्की बनवायला सांगणार आहे, कारण तिच्या हातच्या आम्हाला सर्वांनाच आवडतात. तर शक्यतो मला जास्त नाही आवडत, परंतु गाऊ खाते, माझे मिस्टर खातात, राघवही खायला लागलाय. तर मी अशा 3 किलो आणल्यात, तर पुढच्या म्हणजे बॉक्समध्ये आपल्याला हे पॅकेट्स भेटतीलच. आणि हा मसाला आहे, तर आमचा सगळ्यांचा आवडता मसाला. मम्मीला मी इकडनं जाताना गरम मसाले घेऊन जाते आणि ती मला तिकडनं येताना जो मागच्या वर्षी बनवलेला मसाला असतो तर त्यातला पण मसाला देते. तर आता मी तिला गरम मसाला नेला होता, तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही मसाले आणायला चाललोय. तर मी माझ्या सगळ्या 3 नंदांसाठी आणि मम्मीसाठी मसाला घेऊन गेले होते. आमच्या आईंना मी मागच्या वर्षी जाताना दिला होता मसाला, परंतु त्यांनी मसाला बनवला नव्हता, त्यामुळे तो मसाला तसाच्या तसाच होता. सो मग मी यावेळी त्यांना नव्हता नेला, परंतु ज्यांना म्हणजे मम्मीला माझ्या नंदा आहेत, तर माझ्या दोन मावस नंदा, माझे एक ननंद आहे, तर अशा त्यांनासाठी नेला होता आणि मम्मीसाठीही नेला होता. सो जेणेकरून मम्मी मला आता पुढच्या वर्षी देखील मसाला बनवून देईल. आणि या मसाल्याच्या भाज्या अमेझिंग लागतात चिकनसाठी, नॉनव्हेज, तुम्ही कोणतंही नॉनव्हेज बनवा त्यासाठी हा मसाला खूप म्हणजे एकदम टेस्टी लागतो. मागच्या वर्षी मम्मी माझ्यासाठी इथेच बनवून गेली होती तो मसाला, तर त्यामुळे मग मी म्हटलं की आता मम्मीला म्हणजे मम्मीला सांगायची गरजच नाही, ती मसाला माझ्याकडनं दरवर्षी मागवते आणि मला म्हणजे हा जवळजवळ 1 किलो मसाला आहे, तर तो मला मम्मीने आता यावर्षी दिलाय. तर माझ्या आजीलाही देते मम्मी बनवून आणि मलाही देते. तर हा मसाला सगळ्या भाज्या आपल्या रोजच्या डेली यूजच्या सगळ्या भाज्यांमध्ये हा मसाला जातो. याचीच रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार होते, परंतु मला मसाला आलाय तर मी मसाला बनवून म्हणजे पुन्हा आता जेव्हा हा मसाला संपेल तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल याची रेसिपी, कारण मम्मी बोलली होती मला मी तुला शिकवेन हा मसाला करायला, परंतु आता माहिती नाही कधी शिकवेल ते. आणि मलाही एवढा वेळ नाही भेटत शिकण्यासाठी सध्या मसाला वगैरे, कारण असतो घरामध्ये मसाला, त्यामुळे आपण बनवत नाही. आणि इथे माझ्याकडे आहे हळद. तर आमच्या गावच्या सुरेखा भाडाळे म्हणून आहेत, तर त्या भंडाऱ्यांना दिलेल्या आहेत, सुरेखा भंडारी. तर भाडाळे आळीच्याच आहेत, त्या मला ओळखतात आणि मीही त्यांना खूप छान ओळखते. तर त्यांच्याकडनं मी ही हळद आणली आहे. अर्धा किलो हळद आहे आणि त्यांनी थोडीशी जास्तच टाकली. घरगुती हळद आहे त्यांची. मे बी त्यांच्याकडे आता विकण्यासाठी आहे की नाही माहिती नाही मला, परंतु आमच्याच गावच्या आहेत, गारखिंडी गावच्याच आहेत त्या, आणि अळकुटीमध्ये दिलेल्या आहेत भंडाऱ्यांना. सो कोणाला हवी असेल तर तुम्ही त्यांना त्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, कारण खूप छान हळद आहे. मी तिकडेही असताना दुधामध्ये वगैरे एकदा टाकून पिलेली आहे. माझा घसा खूप दुखत होता, सो त्यामुळे, आणि एकदम असा मस्त सुवास सुटतो हळदीचा. तर कोणाला हवी असेल तर तुम्ही त्यांना म्हणजे चौकशी करा त्यांच्याशी, गावातल्या माझ्या म्हणजे आमच्या गावातले जे कोणी आहेत त्यांच्या. आणि एकदम अशी म्हणजे किंमतही एकदम अशी जास्त सांगितलेली नाही आहे, कारण काय होतं की आमच्याच गावामध्ये <clears throat> काही ठिकाणी मला 250 रुपये किलो सांगितली, काही ठिकाणी 300 रुपये किलोनी सांगितली हळद, परंतु त्यांनी मला 200 रुपये किलोनीच दिलेली आहे हळद. आणि म्हणजे मलाही विश्वास बसत नाहीये, कारण काय होतं की आमच्या गावामध्ये खूप जास्त लोक मुंबईला वगैरे राहतात, त्यामुळे काय होतं की ते गावावरनं हळद नेतात, त्यामुळे आमच्या गावातले रेट जास्त आहेत. आणि इकडे अळकुटीच्या साईडला जास्त लोक कोणी मुंबईला राहत नाही, सो त्यामुळे तिकडचे रेट मे बी कमी आहेत, कारण माहिती नाही याचं कारण काय आहे, परंतु मलाही फक्त 200 रुपये किलोने त्यांनी हळद दिलेली आहे. तर मे बी नेक्स्ट इयरला वगैरे वाढू शकतात, परंतु वाढून वाढून 50 रुपये वाढतील. तर ज्यांना हवी असेल तर त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. सुरेखा भाडळे म्हणून आहेत त्या. हे आहेत तीळ, तर हे मी अळकुटीवरून आणलेत. आणि तीळ आता संक्रांत वगैरे असते, लागतात तीळ कशाला आणि कशाला, भाज्यांनाही लागतात तीळ. तर हे गावठी तीळ आहेत आणि घरगुती तीळ मला काही भेटले नाही कुठे, इवन मी चौकशी नाही केली कुठे आहेत का कोणाकडे, कारण मला म्हणजे लहान बाळ आहे तर एवढं लक्षातही राहत नाही काय काय घ्यायचंय, जे दिसलं ते घेतलं असं होतं. तर हे अर्धा किलो तीळ आहेत आणि इथे पावशर असे मी सोरटे घेतलेत. तर मला सोरट्याची चटणी वगैरे आवडते, सो त्यामुळे मी म्हटलं की थोडेसे सोरटे घेऊन जाईल आणि थोडेसे तीळही नाही. तर हे पावशर सोरटे आणि अर्धा किलो तीळ आणलेत मी. नंतर इथे लसूण आहे, तर हा लसूण मी माझ्या या बॉक्समध्येच ठेवेन, भरपूर सारा लसूण आहे. तर आधी मी तुम्हाला दाखवते, ही एक पेंढी आहे, ही दुसरी पेंढी आहे आणि माझी उडदाची डाळ आहे तर ती फुटली आहे मे बी. माझी जी पारनेरमध्ये एक नणंद आहे, वडनेरमध्ये मावस नणंद, त्यांनी दिला हा मला लसूण. तर त्यांच्या एका जुडीचे मी दोन दोन जूड केले, छोटे छोटे जूड केले. वरचा भाग आहे तो कट केला कारण त्या पालाचा काही यूज नाही. आणि आता हे मी एकत्र करून माझ्या डोअरच्या पाठीमागे म्हणजे माझ्या गार्गीच्या रूममध्ये अडकून देईन एका लाईनमध्ये, जेणेकरून हे वर्षभर मला पुरतील. आणि ही आहे उडदाची डाळ, तर ही मला मम्मीने दिलेली आहे आणि फुटली आहे उडदाची डाळचं पॅकेट. ॲक्च्युली उडदाची डाळ जास्त लागते ती म्हणजे इडलीसाठी आणि ही घरगुती उडदाची डाळ आहे, त्याच्यामध्ये मम्मीने घातलेला आहे फक्त म्हणजे आपला जो लिंबाचा पाला आहे तर तोच घातलेला आहे, दुसरं काही जास्त घातलेलं नाही आहे. सो त्यामुळे ती ही खूप महत्त्वाची आहे माझ्यासाठी, कारण उडदाची डाळ कशाला म्हणून लागत नाही. उडदाच्या डाळीचं गुठं होतं, वरण होतं आणि सोबतच आपल्याला जर इडली डोसा वगैरे बनवतो त्याच्यामध्ये उडदाची डाळ लागते. आणि थोडीशी चिंच देखील मला मम्मीने दिली आहे, तर ही एवढी अशी चिंच दिलेली आहे. तर इथे अजून आहे हा लसूण आणि काही लसणाचे जे कांडे आहेत तर त्या निघालेले आहेत, तर त्या मी पुन्हा जोडणार आहे. अशा प्रकारे इथे आहे लसूण. माझ्या सासूबाईंची जे मैत्रीण आहे तर त्यांच्याकडनं आणली आहे मी मटकी आणि सोबतच हुलगे आणले. तर हुलगे एवढे असे आहेत, हे 3 किलो हुलगे आहेत आणि याच्यामध्येच इथे 3 किलो मटकी देखील आहे. तुम्ही पाहू शकता ही मटकी आहे, तर 3-3 किलो आहे. आणि याचा बाजार म्हणजे 80 रुपये किलोनी मी हुलगे आणलेत आणि 120 रुपये किलोनी मटकी आणलेली आहे मी. दुसरा बॉक्स आहे हा, तर याच्यामध्ये आहे गावचं अबॅकसचं किट आहे. तर लेवल 2, 3 आणि 4 असे 3 लेवलचं किट मागवलेलं आहे मी. तर आता हे गाव ओपन करेल, गावच्या रूममध्ये जाऊ. तर नमस्कार मंडळी, आणि हा नेक्स्ट बॉक्स आहे, तर याच्यामधून एक तुपाची बाटली निघाली आणि या ज्या बाटल्या आहेत तर त्या मी इकडून जाताना घेऊन गेले होते. या बाटल्या आहेत कोल्ड प्रेस ऑइलच्या, सो ज्या की मी एक वर्षभर वापरत होते कोल्ड प्रेस ऑइल, त्या मी जपून ठेवल्या होत्या बॉटल्स आणि एक टिपकाही सांडलेला नाहीये त्या बॉटलमधून तुपाचा. तर कोणाला तूप वगैरे आणायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे आणू शकता. व्यवस्थित पॅकिंग असेल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्यालाच प्रॉब्लेम होतो, तूप सगळं बॅगेमध्ये वगैरे सांडतं त्यामुळे. तर हे घरगुती तूप आहे, तर मी प्रत्येक बॅगेमध्ये 3 बॉटल टाकून आणल्या, तुम्ही 4ही टाकू शकता कारण अलाउड आहे 5 लिटरपर्यंत एका माणसासाठी. तर मी नॉर्मली 3-3 आणल्यात कारण रिस्क नको जास्त म्हणून. तर इथे हे शेवयाच आहेत ज्या की मी तुम्हाला आधी दाखवल्या होत्या. आणि इथे आहे हरभऱ्याची भाजी. सो मम्मीने मला जेवढी हरभऱ्याची भाजी तिच्याकडे शिल्लक होती तेवढी सगळी दिली आहे. त्यातली फक्त 1-2 भाज्यांची काढून ठेवली आहे, भरपूर सारी आहे आणि मी ही भरपूर सारी खाणार आहे. मला खूप आवडते हरभऱ्याची हटून भाजी, हरभऱ्याच्या पानांची. आणि मम्मीला मी सांगितले नेक्स्ट टाइम देखील माझ्यासाठी काढून ठेवू. आणि पुन्हा शेवया सापडल्यात, तर या 3 किलो शेवया होत्या, 2 पॅकेट्स ऑलरेडी इथे आहेत. आणि ही तिळाची चटणी आहे, तर अशा प्रकारे आहे. मी जिथनं शेवया घेतल्या होत्या तिथनंच ही चटणी घेतली होती. तिळाची एक चटणी आहे आणि कारल्याची एक चटणी आहे, असे 2 पॅकेट घेतले. ह्या ज्या घासण्या आहेत तर या गालाच्या घासण्या आहेत आणि ही जी घासणी आहे तर ही भरपूर दिवस टिकते. एक घासणी मे बी मागच्या वर्षी 45ला होती, तर आत्ता या वर्षी कितीला आहे माहिती नाही, परंतु म्हणजे खूप जास्त टिकते. आत्ताही 45लाच आहे आणि खूप जास्त दिवस टिकते. सो मी 4 पॅकेट्स घेऊन आले, कारण मला इकडे भेटत नाही ही घासणी. तर तुम्ही एकदा ट्राय करा गालाची घासणी, एकदम म्हणजे तुम्ही 5-6 महिने तरी त्या घासणीला काही होत नाही. आणि त्यात भांडे वगैरे जास्त नसतात आमचे, त्यामुळे कधी कधी 7-8 महिने 9-10 महिने ही टिकते. व्यवस्थित जसे तुम्ही यूज कराल त्यावर आहे. आणि त्या मी 4 आणल्यात. अक्षरशः मला खूप जास्त म्हणजे गरज असते, कधी वॉशरूममध्ये मी एक यूज करेल असा विचार केला, कारण काय होतं की वॉशरूममध्ये घासणी लागते, काही बारीक बारीक खराब झालेलं असतं तर ते क्लीन करण्यासाठी. आणि इथे मी आणलेला आहे संडे स्पेशल गोडा मसाला. तर हा जो गोडा मसाला आहे तर हा मी माझ्या एका मैत्रिणीसाठी आणलाय. एक पॅकेट मैत्रिणीसाठी आणलंय आणि एक माझ्यासाठी आणलंय. काही कळत नाही, हा गोडा मसाला आहे. तर मी मिसळसाठी नेहमी हाच वापरते. तर इथे आहे मॅगी मसाला. तर गाऊसाठी मॅगी मसाला आणलेला आहे स्पेशल. गाऊ भाज्या वगैरे खायला कानकूच करते आणि बऱ्याचशा भाज्या ती खात नाही, सो त्यामुळे मी म्हटलं की मॅगी मसाला टाकून भाज्या बनवून देईल. आणि किंवा शेवयाही आणल्यात तर शेवयामध्येही मॅगी मसाला टाकेल आणि बनवेल तिच्यासाठी मी. तर सासूबाईंनी मला इथे 5 जोड दिलेत लसणाचे आणि ते अशा प्रकारे मी पॅक केलेले आहेत ते. तर अशा प्रकारे आहेत. याच्यामध्ये अजून 4 जोड आहेत आणि हेही गावरान आहे एकदम, तर हेही खूप निसटलेले आहेत, तर मी आता हे व्यवस्थित पॅक करून ठेवेल. आणि हे काशाचं भांडं आहे, हे जे माझ्या वडिलांनी मला दिलंय. तर 2 होते आमच्याकडे घरी. काशाचं भांडं पित्त वगैरे येतं तेव्हा पित्त आलं की मग अंगावरून असं फिरवलं की पित्त कमी होतं असं म्हणतात. सो त्यामुळे मग मी त्यांनी माझ्यासाठी एक दिलं आणि दादासाठी एक ठेवलं, कारण 2 होते घरामध्ये, तर ते म्हटले की एक ताईला द्यायचे. सो अशा प्रकारे त्याच्यामध्ये भाज्या वगैरे तुम्ही काढून ठेवू शकता, भाज्या खराब होत नाही त्याच्यामध्ये. हे काशाचं म्हणजे कास्य असतं, कास्य एक धातू आहे, त्या धातूपासून बनवलेली आहे ही भांडी.
हे एक तुपाची बरणी आहे ही. तर हे तूप आहे, हे मी राघवला जेव्हा दूध घेत होते, आमच्या घर म्हणजे माझ्या सासरी होते, राघवसाठी दूध घेत होते तेव्हा मी दही लावून लावून एवढं तूप बनवलं होतं. म्हणजे माझ्या सासूबाई बनवत होत्या, मी दही लावून ठेवायचे साईचं वगैरे काढून काढून. आणि माझ्या सासूबाई एकदम असं म्हणजे एक डबा भरला की त्या त्याचं तूप कढवायच्या, तर त्याने एवढी बरणी भरली होती. तर तीही मला त्या बोलल्या की तुला घेऊन जा. तर अशा प्रकारे ही माझी तुपाची घरी बनवलेल्या तुपाची बरणी स्पेशली मी बनवलंय आणि ते जर्सी गाईचं आहे. तर गावठी गाई आता नाही आहेत आमच्याकडे कुठेच, कारण राघवसाठी दूध घेत होते तर त्याला खूप सारं तूप निघायचं. मग मी म्हटलं की थोडंसं तूप बनवेल. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अजून एक बॅग आहे, तर याच्यामध्ये मला माझ्या सासूबाईंनी दिलेले हरभरे आहेत, तर चणे म्हणू शकतो तुम्ही. आणि हे चणे आहेत तर ते गावठी चणे आहेत, तुम्हाला दाखवते मी. सो अशा प्रकारे हे गावठी चणे आहेत एकदम, कारण माझ्या मम्मीकडेही होते परंतु ते विलायती होते. सो मला गावठी चणे माझ्या सासूबाईंनी दिलेत, त्यामुळे मग मी विलायती चणे नाही घेतले. तर ही माझ्या वहिनीने बनवलेली मुगाची डाळ आहे आणि एकदम प्युअर मुगाची आहे, म्हणजे घरच्या मुगाची डाळ आहे. तर ही 5 किलो डाळ आहे आणि राघवला वगैरे डाळ भात आवडतो, आम्हाला सगळ्यांनाच डाळ भात आवडतो, परंतु डाळ त्यात मुगाची डाळ मला प्रचंड आवडते, मुलांनाही आवडते. डाळ भाताबरोबर खाताना नेहमी मुगाची डाळीचं वरण बनवते मी. सो त्यामुळे मग मी ही 5 किलो आणली आहे. तसं ही भरपूर दिवस जाईल मला, असं नाही की एक वर्षच जाईल, 1-1.5 वर्ष मला टेन्शन नाही आता मुगाच्या डाळीचं. आणि खूप म्हणजे अजूनही होती, परंतु त्याला थोडासा किडा लागला होता, त्यामुळे मम्मी बोलली की ती नको नेऊ, तू हीच घेऊन जा, ही चांगली आहे. किडा लागलेला मग त्यांना तिथे ऊन वगैरे देता येतं, जसं आपल्याला ऊन नाही देता येत तिथे. आणि यातले कपडे बाजूला काढले आणि इथे मी आणलेले आहेत 1 डझन पीस. तर हे मी पुण्याला गेले होते तेव्हाच आणले, 1 डझन आहेत, कारण आता नवरात्री येत आहेत तर हळदी कुंकू वगैरे होतंच आपल्याकडे. सो मी म्हटलं की यावेळेला हळदी कुंकवाला मी पीस वगैरे देईन. तर असे 1 डझन पीस आहे, 20 पीस आहेत, 1 डझन नाही आहे, 20 पीस आहेत हे. आणि इथे अजून एक चटणी आहे, तर एक तिळाची चटणी होती, एक कारळ्याची चटणी आहे आणि ही माहिती नाही कशाची आहे, परंतु अशा 2-3 चटण्या मी आणलेल्या आहेत येताना. हे आहे बेसनचं पीठ. तर मला मम्मीने डाळ दिली होती आणि ती बोलली की तुला तिकडे जाताना डाळ घेऊन जा, <clears throat> परंतु मला माझ्या सासूबाईंनी डाळ दिली होती, मी तिकडे डाळ बनवली होती. तर मग मी मम्मीने दिलेली जी डाळ होती तर तिचं बनवलेलं आहे पीठ, बेसन पीठ. तर ते मी आता एका डब्यामध्ये ओपन करून ठेवून देईन. याच्यामध्ये मी घरी बनवली होती जात्यावरती, तुमच्यासोबत मी शेअर केली होती. तर ती डाळ आहे, तर ही आहे ती डाळ. तर ही चण्याची डाळ आहे आणि या चण्याच्या डाळीपासून पोळ्या वगैरे छान होतात. सो मी म्हटलं की ही मला पोळ्यांसाठी होईल, त्यामुळे मी तशीच ठेवून दिली.
आणि या चण्याच्या डाळीचं तुम्ही बेसन देखील करू शकता, म्हणजे भिजवून चण्याच्या डाळीचं बेसन करतात तसं. तर आणि हा ताक मसाला आहे आई ग म्हणून बटर मिल्क मसाला, तर हा मी एक टेस्टसाठी आणलाय. माहिती नाही आता याची कसं लागेल ताक, परंतु मी म्हटलं होतं की मी तिथेच चेक करेल, परंतु माझा तिथे घसा बसला त्यामुळे मला चेक नाही करता आलं. तर मी ती एकच पुडी घेऊन आले. मला अजून 2-3 पुड्या आणायच्या होत्या ताक मसाल्याच्या. बघू आता परत कोणी गेलं तर मी त्यांना आणायला सांगेल. आणि हा आहे साड्याचा बॉक्स, तर याच्यामध्ये माझ्या ज्या नवीन साड्या होत्या तर त्या आणलेल्या आहेत मी. आणि या बॉक्समधून देखील निघालेली आहे एक तुपाची बरणी, अजूनही आहे की नाही. तर एवढं तूप आणलंय मी यावेळेला, जवळजवळ 9 किलो तूप आहे. आणि हे काळेवाल आहे जे मला माझ्या सासूबाईंनी दिलेले आहेत आणि त्या घरचे आहेत आमचे काळेवाल हे, तर हेही आहेत, हे वेगळे ठेवले होते तर तेही टाकून आणलेत मी. तर अशा प्रकारे हे जवळजवळ 2-3 किलो काळेवाल असतील, माहिती नाही, मी वजन केलं नाही त्यामुळे माहिती सांगता येणार नाही किती आणले आहेत. आणि याच्यामध्ये माझ्या सासूबाईंनी वाघरे घेवडे म्हणतात त्याला, लालवाल म्हणतात, तर ते लालवाल देखील दिलेत. तर भरपूर आहेत ते, परंतु याची पिशवी फाटली, सो सगळे याच्यामध्ये सांडलेले आहेत. तर आता ते मला व्यवस्थित ठेवावे लागतील राघव उठण्याच्या आधी, नाहीतर सगळ्या घरामध्ये वाल होतील. आणि याच्यामध्ये आंबट चुक्याच्या बिया आहेत, त्याचबरोबर सासूबाईंनी मेथीच्या बिया दिलेल्या आहेत आणि त्यासोबत पालकच्या बिया आहेत, ज्या की मला माझ्या बाल्कनीमध्ये लावायच्या आहेत यावेळी. तर मी लवकरच लावणार आहे, कारण आता ऊन आहे सध्या, परंतु असं विचार करते घरामध्ये लावून ठेवेल, थोडा वेळ बाहेर ठेवत जाईल, असं करेल. तर या सगळ्या बियाच आहेत सासूबाईंनी दिलेल्या. लसणाचे जोड सुटले आहेत माझ्याकडनं, कारण काय झालं की आमचं जे लगेज आहे आम्हाला 30 किलो एक्स्ट्रा झालं लगेज, त्यामुळे काढून ठेवावं लागलं काही. परंतु मग काय झालं की बॉक्सेसमधलं काय नक्की काढायचं, त्यामुळे मी सगळे बॉक्स ओपन केले आणि त्यातल्या काही वस्तू बाजूला टाकून दिल्या, जसं की आळूची पानं, लिंब वगैरे भरपूर आणली होती. आणि येताना मी थोडीशी माती आणली होती, जवळजवळ 5-6 किलो माती होती, कारण इकडे माती नसते, ते खतासारखाच असतो आयटम, त्यामुळे मी म्हटलं की येताना घेऊन येईन, आली तर आली, परंतु माती वगैरे मग मला काढून ठेवावी लागली. काळ्या वालाचे दाणे आणले होते मी ओले, तर तेही मला काढून ठेवावे लागले. थोडीशी भेळ आणली होती, जास्त नव्हती आणली, अर्धा किलो आणली असेल, तर तीही काढून ठेवावी लागली. सो अशा प्रकारे आम्हाला भरपूर साऱ्या वस्तू कट कराव्या लागल्या. त्यामुळे मग काय झालं की इकडचं तिकडे करता करता लसणाचे जूड सुटले आमचे, परंतु मी लसणाचा एकही जूड टाकून दिलेला नाहीये, कारण माझ्यासाठी लसूण खूप महत्त्वाचा आहे हा. आणि याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आहे, तर ज्वारीचं पीठ 10 किलो ज्वारीचं पीठ आणलंय मी यावेळेला.
ही शाल आहे. तर हे अशा प्रकारे इथे 5 किलो ज्वारीचं पीठ आहे हे आणि अजून याच्यामध्ये 5 किलो. तर या बॅगेमध्ये फक्त पीठच आणले कारण हेवी होती. हँड लगेजमध्ये घेतलं होतं आम्ही हे पीठ वगैरे आणि बाकीचे सगळे क्लोथ्स आहेत. आणि सोबतच मी सुकट आणि बोंबील आणलेत. तर 2 किलो सुकट आणि 2 किलो बोंबील आणलेत. तर कारण बोंबील आहेत तर ते सोलून वगैरे 1-1.5 किलोच होतात. माझ्या मिस्टरांना बोंबीलचं कालवण आवडतं, मला सुकटचं आवडतं. सो तेही आणलेत. तर ते मी आतमध्ये ठेवलेत कारण इकडे वास येत होता आणि देव्हारा वगैरे आहे. तर मी म्हटलं सध्या श्रावण महिना चालू आहे, सो मी आतमध्ये ठेवून दिले ते, कारण आता तरी ह्या महिन्यात बनवत नाही आम्ही गणपती वगैरे पित्र होतोपर्यंत. सो त्यामुळे मग मी ते एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवून देईन आणि ते शक्यतो फ्रीजमध्येच ठेवेन, सो जेणेकरून ते जास्त दिवस टिकतात. असं म्हणतात की ते फ्रीजमध्ये ठेवलं की त्याला किडा वगैरे लागत नाही. सो मी आता ते फ्रीजमध्ये एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवून देईन. तर अशा प्रकारे एवढं सारं सामान आणलेलं आहे मी दुबईला येताना इंडियावरून. तर हां, ऑलमोस्ट एवढं आहे. आणि आमची एक बॅग आली नाही आहे, परंतु त्याच्यामध्ये असं स्पेशल असं काही नाही आहे, वस्तू कपडे वगैरेच आहेत. त्याच्यामध्ये पॉवर बँक सापडली, त्यामुळे ती बॅग आमची आली नाही. तर आज ती बॅग आलेली आहे. आम्हाला कॉल आला होता की तुमची बॅग आलेली आहे. तर आम्ही आज रात्री 9 वाजता वगैरे जाऊ बॅग घ्यायला. आणि शक्यतो मी गेले तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल बॅग आणायला गेल्यावरती. तर आता मी हे सगळं ठेवून देते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर लसूण मी कसा ठेवणार आहे तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आधी मी तो जो सुटला आहे तर तो पॅकिंग करून घेते व्यवस्थित आणि मग त्यानंतर लावून देईल मी.